नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि ह्यांनी तर टॅटू काढलेला तुम्हाला तर माहीतच असेल, हात भरून जो टॅटू काढलाय, मग तुम्हीच सांगा मी काढला पाहिजे का नाही पाहिजे? माझं कर्तव्य आहे ते, तुम्ही मागून नाही म्हणू नका, पण ते माझं कर्तव्य आहे. आता ह्यांनी माझं नाव नसेल काढलं तर मला पण यांचं नाव काढण्यात इंटरेस्ट नाही, मी पण भारी टॅटू काढणार आहे एकदम मस्त. तर मग मी सकाळी त्यांच्या मागे लागले आणि टॅटूच्या दुकानात आली आहे. टॅटूच्या दुकानाचं नाव काय, नील टॅटू शॉप असं काहीतरी आहे, मी खाली दाखवते.
अगं असं काहीतरी नाहीये बाई, हा नील टॅटोस हा हे शॉप आहे.
असंच वाचलं होतं मी खाली ना यार. हा टॅ ओके हा तर मग
याचा ऍड्रेस कुठं आहे कुठं नाही आहे तुम्हाला आम्ही नक्की सांगतो.
हा
व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघत जा. आता भूमिकाने नवीन अशी डिझाईन एक सिलेक्ट केलेली आहे आणि नील भाऊनी ती डिझाईन एकदम मस्त बनवणार आहे. आणि टॅटोचं पूर्ण प्रॉपर काम करायचं असेल ना मित्रांनो, तर मालदाड रोड सौभाग्य मंगल कार्यालय शेजारी नील टॅटो या शॉपवर तुम्ही नक्की या, व्हिजिट करा. तुम्ही विचार करा, मोठे मोठे टॅटो नील भाऊ असाच काढतोय, एकदम करेक्ट काढतोय.
हा का
तर विचार करा तुमचा नेम टॅटो किती मस्त काढेल. काय काय तुला तर म्हणलं कपाळा नाव काढ संदीप.
मी पण काढू का असं पूर्ण असं टॅटू इथून असा काढते,
आ
असं काढते संदीप वाकचौरे.
अरे वा वा वा.
तुमचं नाव काढणार नाही मी. चला मला टॅटू काढायचंय.
चल मित्रांनो, आल्या आल्या पहिले माझ्या हातात बांगड्या काढून दिल्या या पोरीने.
मी काढणार नव्हते, ते म्हटले सगळ्या काढायच्या.
काय नील भाऊ,
पुढचे दहा बारा दिवस अजिबात घालायचं
पुढचे दहा बारा दिवस अजिबात बांगड्या घालायचे नाही,
हा.
मग काय खरं नाही
देवा, एक एक घालू शकतो ना, एक पण नाही घालायची.
ना, काय खरं नाही शेठ.
इन्फेक्शन होऊ शकतं टॅटूला का?
इन्फेक्शन होऊ शकतं ना का तुला. बघा माझ्या हातात बांगड्या देऊन बसत पोरगी बसलेली आहे.
मी रुमाल बांधून ठेवेल बांगडी सारखा.
चला हे कोंबडी जैसा क्यों साल रही ले है ना.
मला थोडी भीती वाटते.
भीती वाटून काय करायची?
पहिला टॅटू आहे, पहिलाच टॅटू.
हा पहिला टॅटू काय नाही होत त्याला. पहिला टॅटू म्हणजे घाबरायचं नाही, पकड. पहिला टॅटू म्हणून काय घाबरायचं? हा
वाटत नाही का तुम्हाला? नव्हती वाटली का थोडी?
अगं भीती वाटायचं काहीच कारण नाही बाई. कारण नाही भाऊ, काय भीती वाटायचं काय कारण आहे का?
काय नाही, शांत बसायचं.
शांत बसायचं एकदम देवासारखं, दुखलं तरी शांत बसायचं.
दुखलं तरी शांत बसायचं.
हा हमरा काय ऐसा आहे बाई, दुखलं तर
ती तिथं गेली.
तशीच ती अगं गाव फिरून येते दरवाजा तू.
दरवाजा पण रस्ता काही जागा नाही ठेवली तिला या आतमध्ये यायला.
हा तुला तू जागा नाही ठेवली तिला यायला, पाहिलं का? चल चल. हा स्वीटी
ए हाय.
तिचं नाव पण स्वीटी आहे.
है ना? आले आले आता आतमध्ये आले. आता लवकर बाहेर जात नाही ती, हुशार आहे ती, बाथरूम करायला पण बाहेर जाती.
हा.
हा, नाही तर आमची पिऊ.
हा ना.
तिला म्हणलं तरी ना ऐ तरी तिकडच करणार ती. अवघड आहे लय. तर मित्रांनो, भूमिकाला पहिले खूप अशी भीती वाटली होती. तिला आता आपण विचारूया तिची भीती काय आहे. ए आता बोल.
काढायच्या आधी लय धडधड धडधड होत होत.
हा.
दुखतं. मी असं ऐकलं होतं, माझं तर पहिल्यांदाच काढतेय मी, पण मी ऐकलं होतं का लय दुखतं असं तसं, पण अजिबात दुखलं <laughs> नाहीये. अं, साडीची पिन कशी असते ती टोचली का कसं दुखतं तेवढंच एकदम नॉर्मल असं टोचतंय फक्त, बाकी काही दुखतच नाही अजिबात.
आणि त्यात मित्रांनो, आपल्या नील भाऊने ना नवीन मशीन आणली. ती मशीन एकदम भारी आहे बघा, तुम्हाला दाखवतो. अजिबात म्हणजे काहीच नाही, एकदाच नाही का. आता बाकीचे मशीन कसे आहे की तीनदा तीनदा तिथंच तिथं तिथं तिथंच गिरवा, बरोबर नाही भूमी? कैसा लग रहा है फिर तेरे को, तेरे हाथ के ऊपर टैटू निकल रहा है?
खूप छान वाटतंय.
एकदम मस्त ना? पहिले नील भाऊ म्हणे की बॅक साईड घेऊ आपण, त्यानंतर फ्रंट साईड, बरोबर ना? तुझं काम आता बरं ते आता अगं नाही दुखत, काहीच दुखत नाही.
नाही दुखतच नाहीये. दुखत असतं तर मीच सांगितलं असतं का दुखतंय मला, मी उठून गेले असते, <laughs> पण अजिबात दुखत नाही, काहीच नाही.
आणि हा, तू लेडीजला काय सांगणार आहे तुला याच्यात?
असं वाटत असेल भरपूर लेडीजला का दुखतं वगैरे, काही काही लेडीज तर त्यामुळेच काढत नाही का दुखत असेल का. मी पण इतके दिवस त्यामुळेच नव्हते काढत, पण काहीच नाही, काहीच त्रास नाहीये.
आणि आता
त्यामुळं काय ज्यांना काढायचं असेल त्यांनी नक्की काढा, खूप छान वाटतं एकदम. असं घेऊन फिरणार आहे मी आता. हे बघा टॅटू काढलाय.
<laughs> नील भाऊ, तुला काय म्हणायचंय? हा नील भाऊ, काय म्हणायचं तुम्हाला लेडीजला?
त्यांना डिस्टर्ब नका करू, ते बिझी आहेत बर का.
विचारतोय मी.
मग माझा टॅटू तुम्ही तुमच्या टॅटूला असं केलं का मी?
ए उठ नील भाऊ, उठ, मी गिरवतो, उठ.
नको, अजिबात नको, नको नको.
उठ, मी गिरवतो. हा. <laughs> तर मित्रांनो, फायनली भूमिकाचा टॅटो असा अर्धा झालेला आहे. भूमिका खूप खुश आहे. हे बघा, देख सकते हो आप.
हात निघाला.
हे बघा तो, हे बघा, अजून पूर्ण व्हायचा बाकी आहे. तेवढ्यात नील भाऊनी म्हणे थोडा ब्रेक घ्या. ब्रेक झाल्यानंतरून ऐका नाही, मग टॅटूचं काम चालू होईल, पुन्हा स्टार्ट होईल.
पुन्हा सुरुवात. आणि नाही, काहीच नाही दुखत आहे खरंच.
भूमी, दुखतंय काहीच? खरंच काही दुखत नाही ना? तर भूमिका अशी मांजरीला घेऊन इकडे बसलेली आहे.
ते चालू झालं.
मी असा बसल्या बसल्या मला मस्तपैकी झोप येते आहे. तेवढ्यात तो नील भाऊ मला येऊन म्हणतो की अरे बायको संग तिकडं बोलत बस थोड्या वेळ. मग मी तिकडून उठून इकडं आलो.
ही खरंच मसाज करतीये.
<laughs> हे बघ, अगं आजच करते ती बघ.
ती दोन्ही पायाने अशी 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 करते.
<laughs> पण तिचा ना माझ्या साडीत
ह्याचे
हा
तिचे नख गुंततात.
ह्याचे एक्स्ट्रा चार्ज मी करायला पाहिजे हा ना, तसं बघायला
हा.
हा
गेलं तर है ना, टॅटूला टॅटू सोडून एक्स्ट्रा चार्ज करायला पाहिजे.
नाही बाबा, तुमची मांजर करू राहिली, आम्हाला नाही द्यायची एक्स्ट्रा चार्ज. हा ती
ती होऊन करते, आम्ही नाही
स्वीटी, नको
होऊन करते, आपण
सांगितलं.
नको नको करू, नको करू बाय, नको करू, जा
सांगितलं का तिला?
नको आता करते तर कर ग कर.
नो नाही, पैसे नाही देणार ते, बस बाय, अजिबात नाही करता.
अजिबात नाही द्या बाबा पैसे पैसे.
ते बघ, ते ऐकते माझं, ते बघ.
अरे हायला लगेच शांत बसली भाऊ.
खरंच थांबली.
स्वीटी ही नाही ऐकत ती, ती फक्त अशी ऐकत ती. हे बघ, हा कर चालू मसाज, देईन ग तुला देईन.
पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या.
ऐकते ऐकते बघा ती ऐकते.
हा परत चालू झाली. मी जेव्हा आणली जेव्हा आणली तेव्हा ती फक्त पाच महिन्याची होती.
आता ती बसून करते. आता पण पाच महिन्याचीच आहे.
अरे काय चार चार महिन्याची होती, चार साडेतीन चार महिन्याची.
मी आणली तेव्हा म्हणजे एका महिन्यात ती एवढी सुधारली आहे, त्याच्या अगोदर ती एवढी सुधारलीच नव्हती.
आता एक हा हे असं असं काय नाही, पण आहे चांगली होती.
हा एवढी आहे ती.
नाही, याच्या अगोदर ती थोडी हाय झाली होती, तिची हाल झाली होती मित्रांनो. केस वगैरे सगळे नील भाऊने त्याची व्यवस्थित केले.
नाही नाही, इश्यू काय माहिती आहे काय मांजरांचा, की गरमीमध्ये ना केस खूप गळतात त्यांचे, त्यामुळे तिचं ते हाल तसे झाले.
गरमीमध्ये केस खूप गळतात.
आता होईल छान होईल.
हम्म. कोणती उसको क्या बोलते, पर्शियन कॅट ना?
पर्शियन कॅट हा
भूमी आपल्याला आणायची का अशी मांजर? हा.
ही पिऊ राहून नाही ते तर कोणाला.
<laughs> तर आता मागचं थोडंच राहिलंय ना,
हा आता इथलं राहिलं असेल.
तिथलं राहिलं. त्याच्यानंतर काय म्हणायचं म्हणे अनुशे काय
फ्रंट राहिला आता फक्त बस. अनेस्थेशिया <laughs> लिक्विड फॉर्म मध्ये येतो अनेस्थेशिया, त्यांनी पेन थोडं कमी होतं.
हे? हा बोल बरं, बोल ना तू.
काय?
अनुशेशिया,
काय जरूरत नाही.
<laughs> अनुशेशिया बोल.
अनुसेशिया. हा अनुसेशिया.
<laughs> अगं ते काय करतात माहितीये का, जे डॉक्टर वगैरे ला वापरतात बघ ऑपरेशनला, ऑपरेशनला म्हणजे तो एक हे असतं लिक्विड फॉर्म मध्ये यांच्याकडं, ते लावतात हाताला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जो पेन होतोय ना तो अजून पेन नाही होणार, समजलं?
पेन पेन लेवल कमी होते काम करताना, कारण कसं होतं की स्किन आपण डॅमेज करतो ना, तर त्या अनेस्थेशियाने काय होतं की थोडीशी भूल चढते तेवढ्या प्लेसमध्ये, आणि मग काम करायला इझी राहतं, मग क्लायंटलाही त्रास होत नाही असं.
हा तेवढ्यापुरती क्लायंटला त्रास होत नाही अजिबात, समजलं का तुम्हाला?
मला अजिबात झाला नाही.
हा लेडीजला तर अजिबात होत नाही.
<laughs> असंही होत नाही, हा असंही होत नाही, तसं होत नाही.
नाही पण लेडीजला होतच नाही बाबा त्रास.
हा नाही, सिरियसली, का त्यांच्यात आहे ना पेशन्स लेवल चांगली असते आपल्यापेक्षा, जेंट्सपेक्षा त्यांच्यात पेशन्स लेवल जास्त असल्यामुळे ना की टॅटू सर्वात जास्त लेडीज करतात त्यामुळे.
हा बघा.
मला बायसेप्स पण जास्त आहे तुमच्यापेक्षा.
<laughs>
<laughs>
हा तर माझं बघा उडतं कसं.
हा अरे बाबा, बेटकोळी दाखव, बेटकोळी आहे ना.
भेटतोय दाखव, भेटतोय दाखव.
बघा हे बघ.
हा ताकद ताकद ताकदच भरपूर आहे, काय बोलणार आता आपण तरी.
बस बस बस.
मग विषय नाही, मी तुम्हाला असं उचलून फेकू शकते खाली.
हा ते बघ नील भाऊ, खिडकी उघडू नको चुकून ती मला खाली फेकून देईन.
नाही, मी बंद केलं त्यासाठी
हा हा अजून काय, अजून कुठं कुठं काढायचं? इथं पण नाव काढ ना भूमे, संदीप चांगलं दिसल.
तुम्ही इथं काढा ना माझं, मी लगेच इथं काढेल.
<laughs> तर बघ ती मस्त झोपली, तिला उठू नको बरं.
नाही उठवत ती, बघ निवांत.
आता बॅक साईड चालू करा नील भाऊ पटकन, थोडी राहिलेली आहे.
हम्म, चालू करा.
हा, आणि घरी जाऊन भांडे बिंडे घासायचे बरं का बाई, मी भांडे घासेल मोकळं नाही. हा, परत म्हणशील माझ्या जेव्हा शॅम्पू बिम्पू साबण बिबन उडला.
त्यांनी सांगितलंय याचं नाही करायचं, साबणचं काम नाही करायचं, फेसचं.
काय साबणाचं काम नाही करायचं का?
हा, त्यामुळे
हे नील भाऊ असं का सांगितलं?
हम्म, हा, असं बोललोय मी.
आ- हा
असं बोललाय तू?
हो, ते तुलाच करायचं आता घरी गेल्यावर.
हा
आप
दहा पुढचे दहा दिवस भांडे कपडे
हा
का? हा बघा
तुझ्याकडे.
दहा दिवस आराम आहे मला.
तुला आराम, तुला दाखवतो ना आता, चल तू चल. तर फायनली मित्रांनो बॅक साईडचा टॅटो काढून आता फ्रंट साईडला आलेलो आहे आपण. आणि अक्षरशः टॅटो बघता बघता भूमीचा मलाच झोप येऊ राहिली. तर ती म्हणते आता मला झोप येऊ राहिली. आता हिला म्हणलो मग उद्या काढू बाकीचा, सही आहे की नाही? काय का भूमी,
मला नाही काढायचं उद्या, मला आजच काढायचंय. मी जागी राहील.
तुला आजच काढायचं, जागी राहशील ना? ते बघा बॅक हो गया, अभी फ्रंट का चालू है. मस्त. हा भूमी, तुला कसं वाटतो टॅटो?
खूप छान,
किती आवडला?
लय खूप जास्त आवडला. मी असा हातच बघतीये सारखा सारखा, असा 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 आरशात.
कसा येणारे दहा पंधरा दिवस काय महिनाभर हातच बघत बसेल ती, आहे का नाही?
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग नवऱ्याकडे लक्ष देईल. ते बघ कशी बघती, पाहिलं का? शेट कुछ भी खरं नाही त्याला.
अहो टॅटू इतका छान असल्यावर तुमच्याकडे का लक्ष देऊ मी?
अरे रे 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 रे, ह्या माणसाने माझा काहीच नाही ठेवला.
छान वाटलं ना ऐकून?
आता तो बघतो नील बनवून मी. टॅटो इतका छान असल्यावर का बघायचं मी तुमच्याकडे?
आता महिनाभर
देख रहे ना गाइस, आप लोग देख रहे हो ना? देखो देखो. तर मित्रांनो फायनली भूमिकाचा टॅटो पूर्ण झालेला आहे. तर भूमिकाचं बघा तोंड किती सुंदर असं.
हे बघा <laughs> घाम आलाय फक्त, बाकी काय नाही.
हा तोंड दाखवतो लगेच टॅटो दाखवायला लागले काय?
हा बाकी टॅटू बघा, खूप छान वाटतंय.
हा भूमिका कसं वाटतं तुला टॅटो? मी टॅटो दाखवणारच आहे.
<laughs> हा खूप आवडला, खूप.
आ आवडलं तुला टॅटो? तुझ्या मनासारखा टॅटो निघाला.
हा एकदम मनासारखा, आणि मला काहीच त्रास झाला नाही.
हा इकडे नील भाऊ आहे. नील भाऊ मनापासून धन्यवाद. भरपूर दिवसापासून म्हणजे मी टॅटो काढल्यानंतर ती म्हणे मला यांच्याकडूनच टॅटो काढायचा आहे, कारण की तुमची जी फिनिशिंग आहे ना टॅटोची ती एक नंबर आहे, रावच डायरेक्शन.
Thank you so much.
हा, आणि टॅटूच इतका छान दिसतोय ना, त्यासारखा बघतच राहतोय आरशात असा असा करून.
हा हा
आणि त्रास तर काहीच नाही झाला, त्यामुळे आणखीन छान वाटतंय.
हा, तर तू लेडीजला काय सांगशील? परत एकदा विचारतोय तुला मी.
हा, मी सगळ्या लेडीजला हेच सांगेल का जर असं कुणाला वाटत असेल का त्रास होतो वगैरे तर त्यामुळे काढत नसतील किंवा म्हणजे नाही का मनासारखा कुठे काढ काढत नाही, तर काळजी करू नका. संगमनेर बस स्टँड पासून पाच मिनिटाच्या अंतरावर सौभाग्य मंगल कार्यालयाच्या शेजारी city centre mall city centre mall पहिला मजला इथे नील टॅटू शॉप मनासारखा टॅटू काढून भेटणार आहे आणि कसलाच म्हणजे कुठेच त्रास सुद्धा होणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी नक्की इथे व्हिजिट करा. आणि एक आणि इथे तीस जून पर्यंत ऑफर चालू आहे. तुम्हा तुम्ही कुठलाही नेम टॅटू नऊशे नव्याण्णव मध्ये काढू शकता. सो पटकन येऊन इथे व्हिजिट करा, एवढंच सांगायचं.
आणि मित्रांनो, तुम्ही सांगा टॅटो कसा वाटला. टॅटो दाखवायचा आहे तुम्हाला. हे बघा. थांब ना काय बाई, या बघा कुठं थांब.
हा, सॉरी सॉरी, इथून इथून सुरू आहे.
हा, इथून सुरू आहे ते बघा, एंड डायरेक्ट तिथंच आहे. आणि एकदम मस्त नील भाऊ, खरंच एकदम मनासारखा टॅटो निघाला भावा. I love you.
Thank you so much.
<laughs>
Me I love you नाही बोलणार.
हा, <laughs> तर चला मित्रांनो, हा ब्लॉग आता इथेच एंड करून टाकतो. तर लवकर या आणि विजिट करा नक्कीच. ताई असन, मावशी असन, काकू असतील, दादा असन, भाऊ असन, सगळ्यांनी विजिट करा, नक्की विजिट करा.
गर्लफ्रेंड असं गर्लफ्रेंड.
अजून गर्लफ्रेंड असन त्यांनी पण या.
गर्ल
काही नाही इथं ओके, भाऊच्या दुकानात कॅमेरा वगैरे काही नाही आहे. हा, तर मित्रांनो चला आता हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचं अजिबात विसरू नका. चला बाय बाय. चल बाय करू मी.
बाय.